नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पाटणेश्वर मंदिराची स्वच्छता. पेण भारतीय जनता पार्टीकडून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुरातन मंदिराची स्वच्छता, नदी घाटांची स्वच्छता याचाच भाग म्हणून श्री क्षेत्र पाटणेश्वर मंदिराची स्वच्छता मोहीम करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सभापती DB Patil, Bhajap उपजिल्हा अध्यक्ष वैकुंठ पाटील, भाजप सरचिटणीस मिलिंद पाटील, भाजप तालुका अध्यक्ष संजय डंगर, विजय पाटील, अंतोरा सरपंच अमित पाटील, पाटणेश्वरचे माजी सरपंच नरेंद्र रामभाऊ पाटील, सौ मानसी पाटील, वाशी महासरपंच गोरख पाटील, कबड्डीपटू संभाजी पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र म्हात्रे, प्रवीण कृष्णा म्हात्रे, राजू पाटील तसेच पाटणेश्वर व अंतोरा येथील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी परिसर स्वच्छ झाल्यानंतर महाआरतीचे देखील आयोजन करण्यात आले. यावेळी वैकुंठ पाटील यांनी व DB Patil यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा आढावा घेतला.
खरं म्हटलं तर अहिल्याबाई होळकर यांनी नारी शक्तीला एक संदेश दिलेला आहे आणि खरं त्यांच्या कालावधीमध्ये शिक्षणाचं धोरण राबवलं गेलं. शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांनी महिलांसाठी खूप अग्रेसर अशी या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. आज आपण पाहतो की त्या काळामध्ये सुद्धा विधवा महिलांना सुद्धा त्यांनी दुसरं लग्न लावून देण्याची त्या ठिकाणी त्यांनी त्या रीती त्या ठिकाणी पार पडली. आपण पाहतोय की शिक्षण असू द्या, अन्य लढाईचं क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना त्यांनी सक्षम केलं. आपण पाहतोय की काशी विश्वनाथाचं मंदिर आणि रामेश्वराचं मंदिराचा जीर्णोद्धार हा त्यांच्या हातून झाला. अशा अहिल्याबाईंचा जो काय वारसा आहे तो वारसा ह्या भविष्यातील नारींना आपल्याला या ठिकाणी पुढे घेऊन जायचा आहे. आपण पाहतोय की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नारी शक्तीला सातत्याने या ठिकाणी प्रतिसाद दिला गेला आहे. आपण पाहतोय की 50% आरक्षण जे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिले गेलं आहे. आपण पाहतोय की ज्या ठिकाणी आज देशाच्या सर्वोच्च पदी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या सुद्धा महिला आहेत आणि याच उद्देशाला धरून भारतीय जनता पक्षाने अहिल्याबाईंचा जो काय 300वी जयंती साजरी करायची ठरवली आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने पाटणेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी पूर्ण साफसफाईचा जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. विशेष करून राजूभाई आहेत, नरेंद्रभाई आहेत, या ठिकाणी अमितभाई आहेत, सगळ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडला आहे. आपण अहिल्याबाईंचा वारसा पुढे घेऊन जायचा आहे, कारण महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. मला माहित आहे की या पाटणेश्वरमधील महिला त्या सक्षम अशा महिला आहेत आणि ज्या वेळेला वेळ पडेल त्या वेळेला त्या ताकदीने पुढे होऊन सामाजिक कामामध्ये आपला हातभार लावत असतातच. आणि अहिल्याबाईंचा जो काय वारसा आहे हा वारसा जपण्याचं काम ते येत्या काळात करतील अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.